अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं गिजवणे ग्रामपंचायत, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या ग्रामपंचायतीची सखोल चौकशी करावी म्हणून एकोणतीस दहाला पत्र गट विकास अधिकारी पंचायत समिती गडहिंग्लज, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत कोल्हापूर आणि जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं निवेदन आम्ही एकोणतीस ऑक्टोबरला दिलं होतं. मात्र या मुद्द्यांच्या पातळीवर ठोस कोणतीही कारवाई आणि अंमलबजावणी गट विकास अधिकारी यांनी केलेली नाही. त्यांनी मोघमपणे आम्हाला पत्र देऊन यामध्ये कोणताही दोष नाही असं मोघमपणे पत्र दिलेलं आहे. आत्ताच त्यांचे सहकारी या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. त्यांना सविस्तररित्या आम्ही सांगितलेलं आहे, जोपर्यंत एक ते चौसष्ट या मुद्द्याची चौकशी होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आज हे आंदोलन जमावबंदी आचारसंहिता या कायद्याचा भंग न करता भारतीय संविधानाच्या चौकटीत हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनातून आम्ही प्रशासनाला इशारा दिलेला आहे, आम्ही प्रशासनाला जबाब विचारलेला आहे, तुम्हाला राजकीय प्रेशर आहे का, तुम्हाला मंत्री महोदयांचं प्रेशर आहे का, तुम्हाला आमदार साहेबांचं प्रेशर आहे का, तुम्हाला पालकमंत्र्यांचं प्रेशर आहे का, का या ग्रामपंचायतीची सखोल चौकशी होत नाही? ग्रामपंचायतीचे सदस्य व्हॉट्सअप ग्रुपवर असं म्हणतात की ग्रामपंचायत निर्दोष आहे. त्या सगळ्यांना आम्हाला आज सांगायचंय निर्दोष कशी आहे. एक मुद्दा सांगतो, गेली अनेक वर्ष एकच ग्रामसेवक तुमच्या ग्रामपंचायतीला का पाहिजे? तत्कालीन गट विकास अधिकारी मगर साहेब यांनी हाच माणूस त्या गावात का ठेवला असा सवाल आज उपस्थित होत आहे. दुसरा मुद्दा, जे काही टेंडर प्रक्रिया झाली ही प्रक्रिया कायदेशीररित्या झाली का, या प्रक्रियेची सविस्तर चौकशी व्हायला पाहिजे. गावामध्ये जे जे कामं झाली ही कामं कायदेशीररित्या कायद्याला धरून झालेली आहेत का? गावामधल्या पंधरा टक्के, दहा टक्के आणि पाच टक्के मागासवर्गीय निधी व महिला बाल कल्याण दहा टक्के निधी पाच टक्के अपंग निधी, या निधींचा अनुशेषासह हा निधी खर्च झाला आहे का? पंधरा टक्केचा निधी खर्च होताना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आहे का? याच्या व्हाउचर तपासले आहेत का? याच्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी केली आहे का? गावामध्ये क्रीडांगण आहे, या क्रीडांगण बांधलं पाहिजे. गावामध्ये अनेक खेळाडू आहेत, अनेक खेळाडूंनी या गावामध्ये उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. मात्र गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये साधं क्रीडांगण नाही. गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये नळांच्या चौकशीचा मुद्दा आहे. गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये घरकुलाचा मुद्दा आहे. घरकुल हे शासकीय नोकरीत असलेल्या माणसांना ही घरकुलं दिलेली आहे, याची चौकशी होणार का नाही? गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या आदराने तिथले सदस्य सांगतात, तिथले पुढारी सांगतात की आमच्या ग्रामसभा झालेल्या आहेत. आज मी अधिकाऱ्यांना एकच सांगितलं, जर ग्रामसभा झालेल्या असतील त्याचे फोटो आम्हाला दाखवा, आतापर्यंत झालेल्या ग्रामसभेचे फोटो दाखवा, तरच आम्हाला ते मान्य आहे. ग्रामपंचायत पासून प्रोसिडिंग घ्यायचं, ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या माणसाची त्या ग्रामसभेच्या मीटिंगच्या अजेंड्याला सह्या घ्यायच्या आणि ग्रामसभा झाली असं दाखवायचं. असा हा कारभार या गिजवणे ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे. या कारभाराची सखोल चौकशी, एक ते चौसष्ट मुद्द्यांची चौकशी झाल्याशिवाय हा लढा थांबणार का?
नाही.
हा लढा थांबणार का?
नाही.
आज आम्ही आचारसंहितेचं, जमावबंदीचं, कायद्याचं पालन करू आज आम्ही चौघे जण इथं आंदोलनाला बसलेलो आहे. मी स्वतः Sangram Sawant, जनार्दन तोडकर, सागर शिंदे आणि गणेश कळेकर हे चार आंदोलक आज आंदोलन करत आहेत. बाकी सर्वजण तुम्ही पाठिंबा द्यायला आलाय ना? हे सर्वजण पाठिंबा द्यायला आलेले आहेत. काही गावचे आहेत, काही बाहेरचे आहेत, असे सर्व मंडळी पाठिंबा देत आहेत. जर चौकशी समिती नेमून याची चौकशी करत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार त्यामुळं आज आम्ही प्रशासनालाही सांगितलंय की चौकशी समितीची आम्हाला पत्र द्या आणि चौकशी समिती नेमल्याशिवाय त्या चौकशी समितीमध्ये जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची नावं, त्या चौकशी समितीची मुदत आणि एक ते चौसष्ट मुद्द्यांची सखोल चौकशी केल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.
नाही.
उद्यापासून आम्ही हे आंदोलन बेमुदत हे आंदोलन करणार आहोत. जर प्रशासनानं आज दखल नाही घेतली तर आचारसंहितेच्या काळात, जमावबंदीच्या काळात आम्ही हे आंदोलन बेमुदत हे आंदोलन करणार आहोत असा इशारा देत आहोत. आणि या सर्व मुद्द्यांचं आम्हाला स्पष्टीकरण गट विकास अधिकाऱ्यांनी चौकशी समिती करून अहवाल तयार करायला पाहिजे की यातले मुद्दे बरोबर आहेत का चुकीचे आहेत. या सर्व मुद्द्यांची चौकशी झाल्याशिवाय हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.